प्रस्तावना. मुलांनो, आपण नकाशा बघतो त्यावेळी आपल्याला नकाशावरती दऱ्या, डोंगर, पर्वत, पठारे, मैदाने अशी अनेक भूरूपे पाहायला मिळतात. प्रत्यक्ष पृथ्वीवरती त्यांची उंची, खोली, रुंदी ही तर जास्त असते, परंतु नकाशावरती ते दाखविणे शक्य नसते. मग तरी सुद्धा आपल्याला त्यांची उंची, खोली कशी समजते? या विषयाची थोडक्यात माहिती आपण इयत्ता 5वीत घेतलीच आहे. त्याची आणखी थोडी माहिती आपण एक कृती करून तिच्या मदतीने घेणार आहोत. करून पहा. कृती. प्रथम एक लांबट गोल आकाराचा मोठा बटाटा घ्या. त्याबरोबर पेन, चाकू, कागद, मोजपट्टी, टूथपिक हे साहित्य घ्या. बटाटा समोरून पाहिल्यास कसा दिसतो आणि वरून पाहिल्यास कसा दिसतो याचे निरीक्षण करा. बटाटा आडवा हातात धरून चाकूच्या सहाय्याने त्याचे दोन भाग करा, म्हणजे त्याचा सपाट तळ दिसेल. आता कापलेल्या बटाट्याचा तळ टेबलावर ठेवून त्याची उंची मिलीमीटरमध्ये मोजा. ती उंची आपल्या नोंदवहीत नोंदवा. मुलांनो, कागदावर ठेवलेला बटाटा हा पर्वत आहे असे समजा. बटाट्याची निमुळती बाजू म्हणजे पर्वताचे शिखर असलेला भाग होय. आता या बटाट्याचे काप करा. जसे बटाट्याचे दोन आडवे काप केले तसे आणखी काप करा. त्यासाठी बटाट्यावर दोन ठिकाणी खुणा करा. या दोन खुणा करीत असताना दोन खुणांमध्ये पुरेसे अंतर ठेवा. बटाटा हा निमुळता असल्याने तळाच्या भागाकडून वरच्या दिशेने काप लहान होत जातील. ज्या ठिकाणी बटाट्यावर खुणा केल्या आहेत तेथे काप करण्यासाठी सुरीचा वापर करा. तयार केलेले काप एकत्र राहण्यासाठी त्यांच्यामध्ये टूथपिक किंवा टोकदार काडी उभी टोचा. त्यानंतर टूथपिक किंवा काडी न काढता बटाट्याचे काप कागदावर ठेवा. सगळ्यात खालच्या कापाच्या कडेने पेन्सिलीच्या सहाय्याने रेषा काढून घ्या. काढलेली रेषा ही सर्वसाधारणपणे वर्तुळाकार स्वरूपाची असली पाहिजे. रेषा काढल्यावर टूथपिक थोडी वर उचला. टूथपिकच्या जागी पेन्सिलीने खूण करा.
आता हलक्या हाताने इतर कापांना न हलविता सर्वात खालचा काप काढून बाजूस ठेवा. उरलेल्या दोन कापांच्या कडेनेही पेन्सिलीच्या सहाय्याने अगोदरच्या वर्तुळाच्या आत दोन वर्तुळे काढून घ्या. तयार झालेल्या आकृतीचे नीट निरीक्षण केले तर आपल्याला लक्षात येईल की तुम्ही एकात एक अशा तीन वर्तुळाकार रेषा काढल्या आहेत. त्या एकात एक असलेल्या वर्तुळांपैकी सर्वात आतल्या वर्तुळाच्या केंद्रस्थानी बटाट्याची तुम्ही सुरुवातीला मोजलेली उंची अंकात लिहा. आता बाजूला आपण जे बटाट्याचे काप ठेवले आहेत त्यांची जाडी मोजून घेऊ. सर्वात बाहेरील वर्तुळाकार रेषेस 0 अशी किंमत देऊ. त्यानंतर त्याच्या आतील जो काप आहे त्याची जाडी मोजू व त्याचे मूल्य त्या आतील रेषेस देऊ. असे आपण प्रत्येक कापाचे मूल्य वेगवेगळ्या वर्तुळाकार रेषांना देऊ. या सर्व वर्तुळाकार रेषांना मूल्य दिल्यानंतर बटाटा पर्वताचा आराखडा काढण्याचे काम पूर्ण झाले. जरा विचार करा मुलांनो, आपण मागील कृतीत नेमके काय केले? तर आपण कागदावर बटाटा या त्रिमितीय वस्तूचे म्हणजेच उंची, रुंदी व लांबी आहे अशा वस्तूचे द्विमितीय चित्र तयार केले, म्हणजेच त्याचे रुंदी व लांबीचे चित्र तयार केले. डोंगर, पर्वत ही त्रिमितीय भूरूपे आहेत. या भूरूपांचे प्रत्यक्ष आडवे छेद घेऊन त्यांचे जमिनीवर किंवा कागदावर चित्र तयार करणे शक्य नसते. त्यासाठी गणिती पद्धत, सर्वेक्षण पद्धत इत्यादी पद्धतींचा वापर करून या त्रिमितीय वस्तूंचे द्विमितीय चित्र तयार करता येते. ही आकृती म्हणजे भूपृष्ठाची प्रतिकृती आहे, म्हणजेच भूपृष्ठ कशा पद्धतीचा असतो ते या आकृतीच्या माध्यमातून दर्शविले आहे. तर ही आकृती नीट पहा आणि माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या. या प्रतिकृतीत कोणकोणती भूरूपे दिसत आहेत? बाई, डोंगर, नद्या, पर्वत यांसारखी भूरूपे व त्यांची उंची, उतार दिशा व विस्तार दिसत आहेत. अगदी बरोबर. या प्रत्येक भूरूपासाठी वापरलेले रंग कोणते? निळा, पिवळा, लाल यांसारखे रंग वापरलेले आहेत. बरोबर. मुलांनो, आता तुमच्या समोर तोच नकाशा आहे, परंतु आधीच्या नकाशात रंगांच्या सहाय्याने भूरूपांची उंची, सखलपणा यांची माहिती दिली होती. तर या नकाशात समोच्च रेषांच्या सहाय्याने ती माहिती दिली आहे. या आकृतीचे निरीक्षण करून माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या.
नकाशामध्ये काय काय दिसते आहे?
बाई, भूरूपांची उंची, उतार, उताराची दिशा व भूरूपांचा विशिष्ट प्रदेशातील विस्तार या बाबी दिसत आहेत.
शाब्बास. नकाशामध्ये दिसत असलेल्या डोंगर रांकांची सर्वसाधारण दिशा कशी आहे?
बाई, पूर्व पश्चिम दिशा आहे.
छान. नकाशातील कोणत्या दिशेस सपाट प्रदेश आहे?
बाई, दक्षिण दिशेस.
अगदी बरोबर. नकाशातील रेषांचे कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य किती आहे?
कमीत कमी मूल्य 600 मीटर व जास्तीत जास्त मूल्य 800 मीटर आहे.
शाब्बास. ही मूल्ये काय दाखवित असावीत?
बाई, ही मूल्ये संबंधित ठिकाणांची समुद्र सपाटीपासूनची उंची दाखवित असावीत.
बरोबर. या नकाशात व या आधीच्या प्रतिकृतीमध्ये काही साम्य आहे का? असल्यास ते कोणते?
हो बाई, साम्य आहे. प्रतिकृतीमध्ये वेगवेगळ्या रंगांच्या सहाय्याने दाखवलेली भूरूपे या नकाशात समोच्चता रेषांच्या सहाय्याने दाखविली आहेत.
शाब्बास. या दोन्हींपैकी कोणती आकृती अधिक माहिती देते आणि ती अधिकची माहिती कोणती?
बाई, समोच्च रेषा नकाशा ही आकृती अधिक माहिती देते. समोच्च रेषा नकाशा ही आकृती भूपृष्ठाची प्रतिकृती या आकृतीप्रमाणेच वेगवेगळी भूरूपे दर्शविते. याशिवाय समोच्च रेषा नकाशा ही आकृती त्या भूरूपांची समुद्र सपाटीपासूनची उंची, भूरूपास वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप वगैरे अधिक माहिती देते.
तुम्ही तयार केलेल्या बटाटा पर्वताचा आराखडा व या नकाशात काही सारखेपणा आहे का?
हो बाई, यात सारखेपणा आहे.
अगदी बरोबर. भौगोलिक स्पष्टीकरण. मुलांनो, आतापर्यंत आपण भूपृष्ठाची प्रतिकृती, समोच्चता रेषांचे नकाशे याविषयी माहिती घेतली. या नकाशांचा उपयोग भूपृष्ठावरील विविध भूरूपांचा अभ्यास करताना होतो. या भूरूपांचा अभ्यास करताना त्या भूरूपांची समुद्र सपाटीपासूनची उंची, उंच सखलपणा, उतार, उताराची दिशा, तसेच त्यावरील जलप्रवाह म्हणजे नद्या, समुद्र, सरोवरे यांचा अभ्यास करावा लागतो. यासाठी विशिष्ट प्रकारे तयार केलेले नकाशे वापरतात. हे नकाशे म्हणजे समोच्चता दर्शक नकाशे होत. पर्यटक, गिर्यारोहक म्हणजे पर्वत, शिखरे चढणारे लोक, भटकंती करणारे म्हणजे फिरणारे लोक, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादींना तसेच कोणत्याही प्रदेशाचे नियोजन करताना या नकाशांचा खूप उपयोग होतो.
जरा डोके चालवा. मुलांनो, जेव्हा तुम्ही एखादे भूरूप समोच्च रेषांच्या आधारे पाहता तेव्हा त्या भूरूपाकडे तुम्ही वरून पाहता. या नकाशात समोच्च रेषांच्या सहाय्याने एक टेकडी दाखवली आहे. या टेकडीकडे आपण वरून पाहतो. या आधीच्या नकाशात जसे आपण प्रतिकृती व समोच्च रेषा नकाशा याद्वारे भूरूपांची माहिती घेतली, तशाच प्रकारची माहिती आपण या दोन आकृतीतून घेणार आहोत. परंतु यात फरक आहे. तो म्हणजे या ठिकाणी भूरूपांची नावे, प्रदेशांची नावे व दिशा दर्शविली आहेत, परंतु उतार, उंची हा भाग दर्शविला नाही. या आकृतीमध्ये एक प्रतिकृती दिली आहे. प्रतिकृतीमधील उत्तर भाग मुळा मुठा नद्यांच्या खोऱ्याचा भाग आहे. त्यानंतर कात्रज दिवे घाट ही डोंगर रांग पश्चिमेकडून पूर्वेकडे पसरलेली दिसते आहे. त्याच्या पलीकडे कर्हा नदीच्या खोऱ्याचा काही भाग आपल्याला दिसतो आहे. मुलांनो, वरील प्रतिकृती व नकाशा यांचे बारकाईने निरीक्षण करा आणि माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या. नकाशात पुरंदर किल्ला कोणत्या दिशेला आहे?
बाई, दक्षिण दिशेला आहे.
अगदी बरोबर. नकाशातील कर्हा नदीच्या वाहण्याची दिशा कोठून कोठे आहे?
बाई, पश्चिम दिशेकडून पूर्वेकडे आहे.
बरोबर. नकाशात कोणत्या बाजूला डोंगर रांगा नाहीत?
नकाशात पूर्व बाजूला डोंगर रांगा नाहीत.
शाब्बास. नकाशातील कोणता भाग आपल्याला प्रतिकृतीत दिसत नाही? तो का दिसत नसावा?
बाई, नकाशातील भूरूपांची उंची, उतार, उताराची दिशा इत्यादी भाग प्रतिकृतीत दिसत नाही, कारण प्रतिकृती तयार करताना गणिती पद्धतीचा वापर केला गेला नसल्यामुळे नकाशातील तो भाग आपल्याला दिसत नाही.
बरोबर. कात्रज दिवे घाट या डोंगर रांगांची उंची कोणत्या दिशेने वाढत गेली आहे?
बाई, पूर्व दिशेकडून पश्चिमेकडे वाढत गेली आहे.
अगदी बरोबर. उंच डोंगर रांगा कोणत्या दिशेला आहेत?
दक्षिणेला आहेत.
अगदी बरोबर. वरील प्रश्नांची उत्तरे शोधत असताना तुम्ही अतिशय बारकाईने दोन्ही आकृतींचे निरीक्षण केल्यामुळे समोच्च रेषांद्वारे भूरूपे कशी ओळखायची हे तुम्हाला समजले. उपक्रम. मुलांनो, तुम्हाला एक उपक्रम करायचा आहे. तुम्ही राहता त्या गावाची किंवा शहराची समुद्रसपाटीपासूनची उंची मीटरमध्ये शोधा. यासाठी तुम्ही ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेच्या नियोजन विभागाची मदत घेऊ शकता. त्यानंतर समुद्रसपाटीपासून तुमच्या गावाची किंवा शहराची उंची दाखवणाऱ्या समोच्च रेषा काढायच्या आहेत.
प्रत्येक समोच्च रेषेतील अंतर जास्तीत जास्त 50 मीटर घ्यायचे आहे आणि यातून तुमच्या गावाच्या किंवा शहराच्या उंचीपर्यंत साधारणपणे किती समोच्च रेषा काढाव्या लागतील ते शोधायचे आहे. समजा तुमच्या शहराची उंची समुद्रसपाटीपासून 300 मीटर असेल तर तुम्हाला 6 रेषा काढाव्या लागतील. अशा एका समोच्च रेषेचे मूल्य 50 मीटर असेल. हा नकाशा डोंगराचा आहे. त्यात तुम्हाला एक किल्ला दिसतो आहे. तर तुम्ही अशी कल्पना करायची आहे की त्या डोंगरावर तुम्ही गिर्यारोहणासाठी गेला आहात. तुम्हाला अ या डोंगराच्या किल्ल्यावर पोहोचायचे आहे. तर तुम्ही या नकाशातील समोच्च रेषांचे अंदाज घेऊन सांगा की तुम्ही या डोंगराच्या कोणत्या बाजूने सहज व सुरक्षितपणे पोहोचू शकाल. नाही सांगता येत? बरं, मीच सांगते. हे लक्षात ठेवा की समोच्च रेषा जवळ असतील तर तेथील उतार तीव्र असतो. म्हणजेच नकाशाच्या उत्तरेकडील रेषांचे निरीक्षण केले तर आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणच्या रेषा जवळजवळ आहेत, म्हणजे तेथील उतार तीव्र आहे. या उलट स्थिती दक्षिणेकडे आहे, म्हणजे समोच्च रेषा लांब लांब आहेत, म्हणजे उतार सौम्य आहे. म्हणजेच दक्षिणेकडील दिशेने आपण किल्ल्यापर्यंत सुरक्षित व सहज पोहोचू शकतो. हे पहा, समोच्च रेषा म्हणजे नकाशातील समान उंचीची ठिकाणे जोडणारी रेषा होय. त्यामुळे या रेषा सहसा एकमेकींना छेदत नाहीत. अशा तऱ्हेने आपण या पाठात समोच्च रेषा, नकाशे काढण्याची पद्धती, त्याद्वारे दाखविण्यात येणारी भूरूपे यांची माहिती घेतली.